हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
तसं 10:45लाच संपलेलं आहे आपलं. आईवडिलांच्या स्मरणार्थ गेल्या 7 वर्षापासून या सोनीमोहा नावाच्या नगरीमध्ये पवित्र हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि या उत्सवातील या वर्षीच्या या दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार की हजारो तरुण मंडळी ज्यांचे फॅन्स आहेत असे हरिभक्तीपरायण आमचे परममित्र आणि श्री संत मुक्ताबाईंची त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कृपा आहे असे माझे अतिशय जिवलग मित्र गुरुबंधू हरिभक्तीपरायण विशाल महाराज खोले बाबांनी या ठिकाणी येऊन ही सेवा संपन्न केलेली आहे. खरं म्हणजे परिसराच्या वतीनं आणि ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजांचं एकदा जोरदार टाळी वाजून या ठिकाणी आपण आभार मानू की आपल्याकडं खऱ्या अर्थानं शब्द कमी आहेत की महाराज जवळजवळ 500 ते 700 मी त्यांच्या गावाजवळ जाऊन आलो की MP मध्ये जवळजवळ बऱ्हाणपूरच्या जवळ महाराजांचं गाव आहे. मुक्ताईनगरपासून पुढं 35 किलोमीटरवर महाराजांचं गाव आहे. मी त्या ठिकाणी जाऊन आलो की इतक्या लांबवरून महाराज घरी येऊनच आलेत आणि आता परत गावाकडे जाणार आहेत. म्हणजे एका कीर्तनासाठी एवढ्या लांब, हे फक्त प्रेमाची तो जाती ऐशी सर्वस्वासी मुकावे या न्यायानं महाराज या ठिकाणी आलेत. खरं म्हणजे जास्त महाराजांच्याबद्दल मी काही बोलत नाही, पण आमचं गाव आमचा परिसर महाराजांच्या कायमस्वरूपी ऋणात राहीन एवढं मी खऱ्या अर्थानं आभार मानतो, महाराजांच्या चरणी दंडवत करतो. एक 2 मिनिटाची सूचना मी आपल्याला देणार आहे की आज जवळजवळ ही सोनीमोहा सोनीमोहा रावलं नाही तर ही सगळी मंडळी बघून असं वाटतंय की आळंदीतली कार्तिकी वारी चालू आहे का काही, की एवढा उत्सव आणि कार्तिकी यात्रेतलं हे कुठलं तरी कीर्तन आहे असं वाटतंय की महाराष्ट्रातले सगळे दिग्गज दिग्गज मंडळी आज आवर्जून उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं सगळीच मंडळी उपस्थित आहेत. आमचे धनंजय आप्पा कांदे नाशिकवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी म्हणलो होतो आप्पा एवढ्या लांब येऊ नका, पण तरी त्यांनी सांगितलं की नाही नाही, आमदार सुहास अण्णा कांदे नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमच्या वारकरी संप्रदायावर त्यांचं मनातून प्रेम आहे आणि अण्णांना येणं झालं नाही म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही जाऊन या, म्हणून आप्पा स्वतः या ठिकाणी आलेत. एवढ्या लांबून आल्यामुळे एकदा जोरदार टाळी वाजून आप्पांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. खरं म्हणजे बाबा मी नकोच म्हणलो होतं, येऊ नका म्हटलं, पण ते म्हणले नाही मला यायचं आहे आणि महाराजांना भेटण्यासाठी मला यायचं आहे. पण आप्पांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळेच आता नाव कोणाचं घ्यावं, आता ही लिहिलेत वनवे महाराजांनी जेवढे तेवढे तर ते घेणं गरजेचंच आहे. म्हणजे ही सगळी मंडळी आवर्जून उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण परमपूज्य प्रातस्मरणीय खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये लाखो विद्यार्थी घडवण्याचं काम ज्यांनी संप्रदायामध्ये केलं ते पंडित श्री केशव महाराज जगदाळे गुरुजी आवर्जून उपस्थित आहेत.
गुरुजी तर उपस्थित आहेत, पण जवळजवळ गुरुजींचे 100 विद्यार्थी इथं गुरुजी येणार आहेत म्हणून आलेले, त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. की त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण श्री संत भगवानगडाच्या परंपरेमध्ये ज्यांचं फार मोठं संस्थान आणि आपल्या परिसरामध्ये ज्यांचं श्रद्धेचं ठिकाण आणि भारतातलं एकच मंदिर आहे राजा हरिश्चंद्र भगवंताचं राजाचं, त्या हरिश्चंद्र संस्थानचे महंत मठाधिपती हरिभक्तीपरायण आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान भगवान महाराज राजपूत या ठिकाणी उपस्थित आहे. जोरदार टाळी वाजून बाबांचं या ठिकाणी स्वागत करा की बाबा दरवर्षी आपण बोलवलं की नक्की उपस्थित राहत असतात. मी बाबांच्या चरणी दंडवत करतो. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण वारकरी संप्रदायातलं वैभव आणि आता महाराजांनी सांगितलं त्या पद्धतीनं संप्रदायामध्ये ज्यांचं रामायण कथा कीर्तनाच्या माध्यमातून नाव आहेच, पण फडकरी परंपरेमध्ये सुद्धा ज्यांना फार मोठा मान आहे की त्यांचे आजोबा रामभाऊ लबडे असं त्यांचं नाव आहे, फार मोठे वारकरी आणि वारकरी परंपरा जोपासत फडकरीही जपायचे आणि तरुण मंडळीही जपायचे, असं दोन्हीचा संगम. महाराज जसं म्हणले की उद्धव बापू कोण्या पार्टीचे कळत नाहीत, हे त्यांच्यापेक्षा लबडे महाराजाला जास्त बसते. हे महत्त्वाचं आहे की लबडे महाराज म्हणजे दोन्ही तिकडली परंपरा तेवढी सांभाळतात आणि प्रत्येक मित्रमंडळीच्या सगळ्याच्या सुखदुःखात प्रत्येकाच्या इथं जेवढे उपस्थित आहेत महाराज मंडळी, त्यांचे लग्न झालेत, त्यांच्या लग्नाला प्रत्येकाच्या लग्नात लबडे महाराज हजर असतात. लक्षात आलं का नाही? भेट देऊन माझ्या पण होतात की बरोबर, माझ्याकडे कॅशिट आहे. <laughs> महाराज अरे बघ, हा ते आले की सुरळी मग पंढरपूरहून येतात ना ते भगवंताचा आशीर्वाद घेऊन. हरिभक्तीपरायण रामायणाचार्य नामदेव महाराज लबडे या उत्सवात बाबांची सेवा पण या ठिकाणी झालेली आहे. जोरदार टाळी वाजून लबडे महाराजांचं आपण या ठिकाणी स्वागत करू. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण रात्री आले होते वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे यांचे चिरंजीव हरिभक्तीपरायण सोपान काका इंगळे, त्यांनाही मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण संप्रदायातले आपले सगळ्यावर प्रेम असणारे परमेश्वर महाराज सोजे, त्यांना धन्यवाद देतो. लांब गुरुजी आले धारूरून, त्यांचा सगळा परिवार धारूरून आमच्या गल्लीत राहणारे शिक्षक कॉलनीतील सगळी मंडळी आवर्जून उपस्थित आहे, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे की हरिभक्तीपरायण आता शेवटी मी नाव ठेवलं महाराजांचं, वारकरी संप्रदायामध्ये सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा खऱ्या अर्थानं वारसा जपणारे आणि आपल्या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं की आपण विद्वान आपल्या परिसरातले परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुवर्य अर्जुन महाराज लाड गुरुजी आणि गुरुजींच्या तोलामोलाचं त्याबरोबरीनं विद्वत्तेच्या बाबतीतले एक रत्न म्हणजे हरिभक्तीपरायण डॉक्टर तुकाराम महाराज मुंडे शास्त्री आवर्जून उपस्थित आहेत. आणि शास्त्रीजींची इथे सेवा झालेलीच आहे. भगवानगडासारख्या नारळी उत्सवामध्ये सुद्धा दरवर्षी भगवान महाराज आवर्जून शास्त्रीजींना निमंत्रण देत असतात, म्हणून <laughs> शास्त्रीजीही या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही शास्त्रीजींच्या चरणी खऱ्या अर्थानं दंडवत करतो की अनेक मंडळी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, नामोल्लेख सगळ्यांचा शक्य नाही. त्याचप्रमाणे आमचे देवदाजी झुका गुरुजी, मी रात्री जी म्हणलो होतो ना, गुरुजींनी ऐकले, त्यांना ऐकू घातलं का नाही देव जाणे, बरोबर आहे का? ऐकू घातलं का तुम्ही? हां, तुम्ही घातलंच असेल, तसं कसं सोडताना, बरोबर आहे का नाही? <laughs> म्हणजे मी जे सांगितलं होतं की झुका गुरुजी झुका गुरुजी प्रसिद्ध आहे आणि पलीकडे गेलं की तिकडं आपल्या ह्या पाटोद्याच्या तिकडे गेलं की म्हणते झुक्याचं भजन आहे, चला ऐकायला. असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. म्हणजे इथं कीर्तनाला जेवढे तिकडं त्या परिसरात भजनाचे चाहते झुका गुरुजींच्या, आणि गुरुजींचं भजन या ठिकाणी नंतर होणार आहे. माझ्यावर त्यांचं मनातून प्रेम आहे म्हणून गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. गुरुजींना मनापासून धन्यवाद देतो. हरिभक्तीपरायण आमचे मित्र मुकुंद महाराज गात त्यांना धन्यवाद देतो. हरिभक्तीपरायण भरत महाराज शत्रुघ्न महाराजांचे पिताश्री हरिभक्तीपरायण ज्योतिराम भाऊ पठाडे त्यांनासुद्धा मनापासून धन्यवाद देतो. हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराज महागोविंद माऊली महाराज खोटे माऊली महाराज पोंगळकर पांडुरंगजी गलबे, त्याचप्रमाणे आपले बाळासाहेबजी डांगे महाराज, आपले बापमारे पाटील मंगरुळवरून आलेले आहेत, योगेश महाराज कानगावकर, बाबुराव महाराज संजनी ज्यांचे विद्यार्थी आहेत, गुरुजींचे चिरंजीव हरिभक्तीपरायण दिग्विजय महाराज जगदाळे, त्याचप्रमाणे भागवत महाराज सांगळे, माऊलींचे वडील खऱ्या अर्थानं महादेव महाराज खोटे, भरत महाराजांची बहीण ज्यांना दिलेली ती देवदासजी खऱ्या अर्थानं कचरेदाजी ही या ठिकाणी शेवगावरून नगरवरून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद. त्यांच्याबरोबर आले आमचे गोरख भाऊ दरवर्षी एवढ्या लांबून मोटरसायकल होतात, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण सचिन महाराज मुंडे, विठ्ठल दादा लगड तेलगावून आले, त्याचप्रमाणे विठ्ठलजी लहाने सर माकेगावरून सहकुटुंब सहपरिवार आहेत, त्यांना धन्यवाद. सांगळे सरपंच बाळासाहेबजी चाटगाव ते सहकुटुंब परिवार उपस्थित आहेत. उदगीरवरून पोरं आलेत महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी, कृष्णा भैया आणि गोविंद बिराजदार त्यांना मनापासून धन्यवाद देतो. अजून भरपूर मंडळी आहेत की या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे संदीप सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. तबला वादनातलं फार मोठं नाव आहे आणि महाराजांच्या खऱ्या अर्थानं ही परिसरातून भरपूर माऊली कार डेकोरची काही मस्ती त्यांची सर्वे सर्व सगळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. मला माहिती आहे की याच्यात भरपूर नावं अजून शिल्लक आहेत, बरोबर आहे की नाही, पण माझ्याकडून ते शक्य होत नाही. मी फक्त सगळ्यांना हात जोडून मी नमस्कार करतो की आपले सगळ्यांचे नावं माझ्याकडून कदाचित राहून जातील. फक्त 2-3 वक्ते आपल्याला आशीर्वाद देणार आहेत. त्यामध्ये पहिले हरिभक्तीपरायण आमचे संप्रदायाचं वैभव आमचे डॉक्टर श्री तुकारामजी मुंडे शास्त्री महाराजांना विनंती की 2 मिनटं आपण या ठिकाणी आशीर्वाद द्यायचे, 2च मिनटं या.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.